Sushma Andhare यांनी Sanket Bavanakule यांच्यावर टीका केलेली आहे. Sanket Bavanakule हा बारमध्ये दूध प्यायला गेला होता का असं Sushma Andhare यांनी म्हटलंय. अपघात प्रकरणी Sushma Andhare यांनी Sanket Bavanakule याच्यावर टीका केली आहे आणि बारमध्ये दूध प्यायला गेला होता का असा सवाल Sushma Andhare यांनी उपस्थित केलाय. तसंच भाजपाला स्थानिक नेते मदत करत आहेत असं म्हणत विकास ठाकरे यांच्यावर सुद्धा हल्लाबोल केलाय.
फिर्यादीलाच तक्रार मागे घ्यायला लावली जाते आणि वरून चंद्रशेखर बावनकुळे निरपेक्षतेच्या आणि निष्पक्षतेच्या बाता मारतात. बावनकुळे साहेब, तुम्हाला असं वाटतं का की लोक इतके मूर्ख आहेत? बावनकुळे साहेब, आपल्याला असं वाटत नाही का की जेव्हा आपण असं म्हणता की संकेत पिलेला नव्हता, संकेतचा मित्र पिलेला होता, मग संकेत काय बारमध्ये दा-, दूध प्यायला वगैरे गेलेला होता का?
तर भाजपाला स्थानिक नेते मदत करत आहेत असं म्हणत Sushma Andhare यांनी काँग्रेसचे आमदार विकास ठाकरे यांच्यावर आरोप केलाय. तर बाहेरच्यांपेक्षा कारवाईसाठी मी एकटाच पुरेसा आहे असं म्हणत अंधारेंच्या आरोपावर विकास ठाकरे यांनी पलटवार केलाय.
ज्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंचं एक स्टेटमेंट येतं, विजय वडेट्टीवारांचं एक स्टेटमेंट येतं, अर्थात हे सगळं स्टेटमेंट आल्यानंतरही विकास ठाकरेंना हे स्टेटमेंट करावं वाटतं, याचाच अर्थ कुठेतरी भाजपच्या लोकांना मदत करण्यासाठी काही स्थानिकचे, मी काँग्रेसचे नेते असं म्हणणार नाही, नागपूरचे काही स्थानिकचे लोक थोडे अग्रेसर आहेत का असाही अर्थ निघू शकतो.
विकास.
मागच्या दहा वर्षात भाजपाच्या विरोधात आंदोलनं उभारून चाळीस केसेस माझ्यावर आहे. तर भाजपाशी कसं लढावं हे मला नागपुरात समजते. आता याच्यासाठी मला याला कोणाकडून ज्ञान घेण्याची गरज नाही आहे. परंतु माझी भूमिका, जर आरोपीला पोलीस वाचवतील तर बाहेरून येणाऱ्यापेक्षा हा विकास ठाकरे नागपुरात एकटा भारी आहे आणि त्यांच्यावर कारवाई करून दाखवील एवढी क्षमता माझ्यामध्ये आहे आणि ती मी अनेकदा दाखवली आहे.